भल्या भल्या दिग्गज राजकीय नेत्यांसह अब्जाधीशांना घाम फोडणारी केंद्रीय तपास यंत्रणा म्हणजे ईडी. ईडी ही भारत सरकारच्या महसूल विभाग, अर्थ मंत्रालय अंतर्गत एक विशेष आर्थिक तपास यंत्रणा आहे. ईडीमध्ये काम करणारे अधिकारी निर्भीड आणि अभ्यासात हुशार असतात. त्यामुळे त्यांच्या चाणाक्षपणातून कोणीही गैरव्यवहार करून सुटू शकत नाही. त्यामुळेच आज आपण महाविकास आघाडीतील ईडीच्या जाळ्यात अडकलेल्या 5 नेत्यांबद्दल जाणून घेणार आहोत. तसंच ते कोणत्या प्रकरणामुळे ईडीच्या जाळ्यात अडकले, आतापर्यंत त्यांच्या प्रकरणात काय घडलं, अशा बऱ्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सुरुवातीलाच ईडीच्या जाळ्यात अडकलेल्या महाविकास आघाडीतील ठाकरे गटाच्या नेत्यांबद्दल जाणून घेऊ. गेल्या आठवड्याभरात एक नाव सर्वत्र चर्चेत होतं, ते नाव म्हणजे kishori pednekar. लग्नानंतर पोटापाण्यासाठी मेस चालवणारी कणखर गृहिणी ते पुढे नर्सिंगचा कोर्स करून वैद्यकीय क्षेत्रात काम करणारी नर्स आणि त्यानंतर राजकारणात प्रवेश आणि मग महापौर असा काहीसा किशोरीताईंचा प्रवास. पण दिनांक 5 ऑगस्ट 2023ला एक बातमी आली आणि ताईंवर कोविड काळात बॉडीबॅग खरेदीत घोटाळा केल्याचे आरोप झाले. त्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. मुळात बॉडीबॅग खरेदीत घोटाळा झाल्याचे आरोप पावसाळी अधिवेशनात खुद्द मुख्यमंत्री Eknath Shinde यांनीच केले होते. कोविड काळात तत्कालीन महापौर kishori pednekar यांच्या परवानगीने 400-500 रुपयाची बॉडी बॅग 6000 रुपयांना विकत घेण्यात आल्याचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले. तसंच kishori pednekar यांच्या विरोधात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने कलम 420 आणि कलम 120 ब या दोन कलमांच्या अंतर्गत गुन्हा देखील दाखल केला होता. तेव्हापासून ईडीच्या जाळ्यात kishori pednekar अडकल्यात. पुढे दिनांक 23 नोव्हेंबर 2023ला पेडणेकर यांची ईडीकडून चौकशी झाली, पण त्यावेळी त्यांच्यावर खिचडी घोटाळ्यातही सामील असल्याचे आरोप विरोधकांकडून झाले. या सर्व आरोपांना उत्तर देताना त्या म्हणाल्या, उद्धव ठाकरेंसोबत असणाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. सरकारी संस्थांना कायम सहकार्य केलं पाहिजे. मी मुंबईकरांसाठी चांगलंच काम केलं आहे, त्यामुळे अशा चौकशांना सामोरे जाणं माझं काम आहे. खिचडी घोटाळ्याशी माझा संबंध नाही. त्यानंतर दिनांक 25 जानेवारी 2023ला पेडणेकर यांना ईडीकडून पुन्हा चौकशीला बोलवण्यात आलं होतं. पण ह्यावेळी पेडणेकरांनी आपल्या वकिलामार्फत 30 जानेवारीपर्यंत मुदतवाढ मागितली, पण ईडीच्या अधिकाऱ्यांनी मुदतवाढी संदर्भात कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे ईडीच्या जाळ्यात kishori pednekar अडकल्याचं दिसत आहेत. त्यानंतर नाव येतं ठाकरे गटाचे नेते ravindra waikar यांचं. त्यांच्यावर बेकायदेशीर हॉटेल बनवल्याच्या आरोपाप्रकरणी ईडीने गुन्हा दाखल केला होता.
जोगेश्वरी येथे पंचतारांकित हॉटेल बनवण्यासाठी वायकर यांनी पालिकेचा भूखंड हडप केल्याचे आरोप असून हा 500 कोटीचा कथित घोटाळा असल्याचं म्हटलं जात आहे. मुळात जुलै 2021 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी जोगेश्वरी येथे लहान मुलांच्या खेळण्याच्या मैदानावर 2 लाख स्क्वेअर फुटाचे 500 कोटी रुपयांचे 5 स्टार हॉटेल बांधण्याची परवानगी ravindra waikar यांना दिली होती. दरम्यान मातोश्री स्पोर्ट्स ट्रस्ट आणि सुप्रीमो बँक्वेटच्या नावाने हा शेकडो कोटीचा कथित घोटाळा केल्याचे आरोप वायकर यांच्यावर लावण्यात आले. त्यामुळे रवींद्र वायकरांवर ईडीने गुन्हा दाखल केला होता आणि त्यातच दिनांक 9 जानेवारी 2024 मध्ये ravindra waikar यांच्यासह त्यांच्या भागीदारांच्या घरावरही धाडी पडल्याची माहिती वृत्तसंस्थांनी प्रकाशित केली. या कारवाईनंतर ravindra waikar यांच्या अडचणीत वाढ होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी देखील ईडीच्या जाळ्यात अडकण्याची शक्यता आहे. दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी राजन साळवी यांच्या घरावर लाचलुचपत प्रतिबंधक खात्यानं म्हणजेच ACBने धाड टाकली. त्यात उत्पन्नापेक्षा 118% संपत्ती जास्त असल्याचा उल्लेख आरोपपत्रात करण्यात आला. त्यामुळे राजन साळवी देखील ईडीच्या रडारवर असल्याचं विरोधकांकडून बोललं जात आहे. तर दुसरीकडे दिनांक 17 जानेवारी 2024ला युवा सेनेचे नेते Suraj Chavan यांना खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडीने त्याच दिवशी अटक केली. Suraj Chavan हे आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय मानले जातात. Suraj Chavan यांना राजकीय पाठबळ असल्याने महापालिकेने त्यांना खिचडीचं कंत्राट दिलं होतं. हे कंत्राट 8.64 कोटींचं असून एकूण घोटाळा 6.3 कोटींचा आहे. Suraj Chavan यांच्या बँक खात्यात 1.35 कोटी रुपये कसे जमा झाले हे शोधायचं आहे. म्हणजे 16.30 रुपयाची खिचडी 33 रुपयांना विकली गेली. पैशातला हा फरक कसा आला आणि हे पैसे कुठे गेले या मुद्द्यांआधारे घोटाळ्यातील कागदपत्रे, बँक खाती आणि अन्य व्यक्तींचा गुन्ह्यात सहभाग आहे का याची चौकशी ईडीतर्फे करण्यात येणार आहे. ज्यामुळे Suraj Chavan यांना दिनांक 25 जानेवारीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर पाचवं आणि शेवटचं नाव म्हणजे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार. दिनांक 5 जानेवारी रोजी ईडीने सकाळीच मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात 6 ठिकाणी छापेमारी केली. या छापेमारी दरम्यान बारामती ॲग्रो कंपनीवर सकाळी 8 ते 8:30 दरम्यान ईडीने कंपनीवर धाड टाकली. या कंपनीचे CEO आहेत रोहित पवार. मुळात दिनांक 27 सप्टेंबर 2023 रोजी रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीला प्रकल्प 72 तासात बंद करण्याचा आदेश देण्यात आला होता. त्यानंतर रोहित पवारांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावेळी बारामती ॲग्रोकडून मोठ्या प्रमाणात पर्यावरणीय नुकसान होत आहे, त्यामुळे हा प्रकल्प तातडीनं बंद करण्याची नोटीस बजावण्यात आली असा दावा MPCBने केला होता.
तर हा दावा खोटा आणि कायद्याच्या कसोटीवर न पटणारा आहे असा प्रतिवाद रोहित पवारांच्या बाजूने करण्यात आला. त्यानंतर दोन्ही बाजू समजून घेत न्यायालयाने दिनांक 19 ऑक्टोबर 2023 रोजी प्रकल्प बंदीची नोटीस रद्दबातल ठरवली. पण नंतर 5 जानेवारी रोजी ईडीने रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोवर धाड टाकल्याने रोहित पवार ही ईडीच्या जाळ्यात अडकल्याच्या चर्चांना उधाण आलं. तरी या नेत्यांच्या मागे लागलेली ईडीची आणि तपास यंत्रणांची पीडा कायम राहणार का, या नेत्यांना दिलासा मिळणार, यावर आपलं लक्ष असेलच. तरी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.